1854.
आपल्या बऱ्याच जणांना थोडं कन्फ्युजन होतं की मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन, तर हे दोन वेगवेगळे दिवस आहेत. मराठी राजभाषा दिन हा 1 मे या दिवशी साजरा केला जातो. आपला महाराष्ट्र, जे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ निर्माण झाली आणि त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र हा एक स्वतंत्र राज्य म्हणून 1 मे 1960 रोजी, सॉरी, हा, 1960 रोजी काय आपला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि तो दिवस आपण मराठी भाषा दिवस म्हणून काय करतो, राजभाषा दिवस म्हणून साजरा करत असतो. आणि 27 फेब्रुवारी हा दिवस आपण विष्णू वामन शिरवाडकर, त्यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज, यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. तर आपल्या या मराठीची खूप मोठी काही व्याप्ती आहे, सन्मान आहे. आजचा दिवस तो वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. मराठी भाषेमध्ये अनेक साहित्य समृद्ध आहे, ते साहित्य आपण वाचलं पाहिजे. अनेक लेखक आहेत, जसं अण्णाभाऊ साठे आहेत, विष्णू वामन शिरवाडकर आहेत, गोविंदाग्रज आहेत, पु ल देशपांडे आहेत, असे अनेक थोर साहित्य आहे, साहित्यिक आहेत, ज्यांनी आपल्या मराठी भाषेला काही समृद्ध केलेलं आहे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. आणि आनंदाची बाब ही आहे की आताच काही